घरातली कामं आवरून घेतली. सकाळचे जे काही भांडे होते नाश्त्याचे वगैरे ते सगळे मी घासून घेतले. त्यानंतर मला बनवायचे होते मांदिले. तर मांदिले आणलेले होते मी स्टार बाजारमधनं. छान मिळतात तिथे मासे. तर तिथून हे मांदिले मी जवळजवळ 0.75 किलो असे आणलेले होते. तर त्यालाच मी आता स्वच्छ करून घेते आणि मग त्यानंतर त्याची भाजी आणि ते फ्राय असे दोन्ही बनवायचे आहेत. तर स्वच्छ कसे करायचे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर मांदिल्यांना 1 ते 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि जे पाणी आहे ते वॉश बेसिनमध्ये न टाकता मी त्याला थोडंसं चाळणीने त्याला गाळून घेतलेलं आहे. नाहीतर मग तो सगळा कचरा तिथे सिंकमध्ये अडकतो त्यामुळे. तर इथे मी एक एक मांदिले घेऊन त्याचे जे खवले असतात बरोबरचे ते सगळे मी काढून घेतलेले आहे. तसे तर जास्त काही नव्हते, तरीही थोडेफार का असेना होते, तर मी त्याला चाकून व्यवस्थित काढून घेतलं. तर हे सगळं असे चोळून चोळून व्यवस्थित काढल्यानंतर त्याची जी काही मांदिल्याची शेपूट असते तिला मी कट करून घेतले. त्यानंतर कल्ले असतात ते साईडला ते पण कट करून घेतलं आणि असे त्रिकोणी शेपमध्ये मी त्याला कट करून, म्हणजे मला ते स्वच्छ करायला सोपं पडेल असं कैचीनेच मी ते व्यवस्थित कट करून घेतले. म्हणजे त्याचं डोकं वगैरे ते सगळं काढून घेतलं आणि ते माशांना स्वच्छ करून घेतलं पाण्याने. तर हे सगळं मग चाळणीमध्येच मी ती सगळी घाण काढून टाकलेली होती, कारण की ते इझी पडतं, पुन्हा पुन्हा त्यामध्ये काही सिंकमध्ये अडकत वगैरे नाही आणि स्वच्छ पण वाटतं, जास्त पण भांडे काही भरत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे मांदिले स्वच्छ करून घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचं म्हणजे पाणी नितरण्यासाठी त्याला जी पुरणाची चाळण असते त्या चाळणीमध्ये मी ते ठेवून दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवलं. तर तव्यावरती मला आता जी ग्रेव्ही बनवायची आहे मांदिल्याचा रस्सा, तर त्याच्यासाठी मी मसाला भाजून घेत आहे. तर त्यामध्ये मी कांदा, खोबरं, लसूण, आलं असं भाजायला टाकलेलं होतं. त्यानंतर इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची 2 आणि थोडीशी कोथिंबीर असं थोडंसं टाकून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका बाउलमध्ये मी इथे अंदाजेच तांदळाचं पीठ घेतलं आहे 2 चमचे. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मिरे पावडर टाकली. त्यानंतर लाल तिखट आहे, जे घरगुती लाल तिखट आहे ते टाकलं. धणे जिरे पावडर यामध्ये मी ॲड केलेली आहे. त्यानंतर हळद टाकली, थोडंसं अजून तिखट वाटावं म्हणून मी ते थोडी मिरची टाकली. आणि हे जे मिश्रण आपण वाटलेलं होतं यामध्ये पण 2 मिरच्या टाकलेल्या होत्या. तर ते मिक्सरमधलं याच्यामध्ये आपण टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून आपण भज्यांसाठी जसं बॅटर बनवतो तशा पद्धतीनेच मी इथे बॅटर बनवलेलं आहे. तर हे थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यानंतर मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलं. तर त्याआधी याच्यामध्ये थोडं अर्धा एक लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेला आहे की याच्याने टेस्ट पण खूप छान लागते, चटपटीत अशी टेस्ट लागते. तर आता इथे मी ग्रेव्हीची आधी तयारी करून घेत आहे. कांदा, खोबरं, लसूण हे सगळं काही वाटलेलं आहे आणि यामध्येच मी थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद हे सगळं टाकून याची ग्रेव्ही बनवली. त्यानंतर तिला व्यवस्थित शिजू दिलं. त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि पाणी चांगलं उकळून घेतलं. त्यानंतरच आपल्याला हे मासे यामध्ये सोडायचे आहेत. तर मीठ जरा कमी वाटलं होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड करून घेतलं आहे. आणि पाण्याला व्यवस्थित उकळी आली म्हणजे त्या रश्श्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर मग गॅसची फ्लेम थोडीशी लो केली, कारण मांदिले हे खूपच लवकर शिजतात, त्यामुळे जास्त पण हाय फ्लेमवर ते ठेवले नाही. त्यानंतर एक एक करून मी हे मांदिले सगळे टाकून घेतले. तर अशा प्रकारची मांदिल्याची भाजी ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते किंवा नुसतं तो रस्सा पिण्यासाठी पण खूप टेस्टी लागतो. आणि याला जास्त वेळ पण शिजवायचं नाही, एक उकळी आल्याच्यानंतर गॅस बंद करून टाकलेला आहे. तर आता इथे जे मी बॅटर तयार केलेलं होतं मांदिले फ्राय करण्यासाठी त्यामध्येच हे मांदिले व्यवस्थित डीप करून एक्स्ट्राचं काढून असं त्याला फ्राय करून घेत आहे. तांदळाचं पीठ आणि जे बेसन पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे याच्यामुळे हे खूप क्रिस्पी पण लागतात आणि खायला खूप टेस्टी पण लागतात, कारण आपण यामध्ये वेगवेगळे मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते. हे नुसते खायला किंवा भातासोबत खायला हा जो वरचा जो मसाला आहे ना तो खूप छान लागतो. तर एकदा तुम्ही अशा प्रकारचे म्हणजे Mandeli Fry तुम्ही नक्की करून बघा, तर खूपच टेस्टी लागतं हे खायला. फ्राय मासे खूपच छान लागतात खायला आणि जास्त काही तिखट वगैरे मी घातलं नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित प्रमाणात झालेले होते ते. एकदम कुरकुरीत Mandeli Fry आणि रस्सा भात तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.